तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. आपण पाहत आहात स्टार महाराष्ट्र न्यूज. मी आहे मयुरी नमाते आणि आजच्या आपल्या कार्यक्रमात आपल्याशी जुळलेले आहेत इथे शिरूर हवेली विधानसभा संघटक ठाकरे गटाचे स्वप्नील कुंजीरजी. आज आपल्या कार्यक्रमाला आपण यांच्याशी सुरुवात करूया आणि आजच्या मुलाखतीला सुरुवात करूया. सर नमस्कार, तुमचं आजच्या स्टार महाराष्ट्र न्यूज कार्यक्रमात आमचं स्वागत आहे. सो माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की शिरूर लोकसभामध्ये महायुती बाजी मारेल की महाविकास, काय वाटतं?
महाविकास आघाडी. राज्यभराचा जर कौल पाहिला आता जनतेचा उठाव महाविकास आघाडीच्या बरोबर आहे, त्याच्यामुळे 100% या ठिकाणी शिरूर लोकसभेला महाविकास आघाडीच बाजी मारणार, 100% अगदी खात्रीशीर.
100%. आपण बघत आहात की खासदार अमोल कोल्हे आणि आढळरावांमध्ये एक जे अपोजिशन पार्टीमध्ये इलेक्शनमध्ये खूप चांगला प्रचार चाललेला आहे, तर खासदार अमोल कोल्हे परत जर निवडून येतील असं वाटतं का की आढळराव मागील पराभवाचा काही यामध्ये हे होईल?
हो, 100%. नाही नाही, मागील पराभवापेक्षा जास्तीचं लीडन त्यांच्यावरती बसून जास्त मतांनी त्यांचा पराभव होईल.
क्या बात आहे.
हां, त्याच्यामुळे आढळरावांचं कमबॅक नाही, पण त्यांचा पराभव मागच्यापेक्षा जास्त मतांनी पराभव होणार त्यांचा.
अच्छा, आपण बघितलं की शिवसेनामध्ये 20 वर्ष आढळरावांनी बरंच राज्य केलंय शिवसैनिक म्हणून, तर त्यांच्याविषयी म्हणजे आढळरावांविषयी शिवसैनिकांमध्ये ती एक सहानुभूती वाटते का?
नाही नाही, ज्या दिवशी त्यांनी उद्धव साहेबांची साथ सोडली त्या दिवशी सहानुभूती जागा चिडीने घेतलेली, त्यामुळं सहानुभूती नाही, चीड आहे त्यांच्याविषयी लोकांच्या मनामध्ये, शिवसैनिकाच्या मनामध्ये.
अच्छा अच्छा.
आणि दिल्लीकडे जाणार रस्त्यावरती त्यांच्या विरोधात ठामपणे उभा असणारा शिवसैनिक असणार कडवट.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं की आढळराव जेव्हा शिवसेनामध्ये होते तर शिवसैनिक म्हणून त्यांनी शिवसेनेची कामं केली आहेत का?
नाही, आता त्यांनी त्या ठिकाणी शिवसैनिकांना म्हणून काम नाही, शिवसैनिकांचे म्हणून काम अजिबात केलेलं नाही. ते आढळराव म्हणजे कमर्शियल माणूस आहे, ते त्यांच्याकडं असणाऱ्या पदाचा उपयोग, आता तुम्ही परवा बघितला असेल अमोल कोल्हेंनी त्यांच्यावर आरोप केला की स्वतःच्या कंपनीसाठीचा तो प्रश्न त्यांनी संसदेत मांडला होता कंपनीचा, त्याच्यामुळे हे कमर्शियल व्यक्तिमत्व होते.
बरोबर.
त्यांनी कुठल्याही प्रकारचे सर्वसाधारण शिवसैनिकाला त्यांनी मोठं केलेलं नाही, ताकद दिलेली नाही, त्यांची कामही केलेली नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की पुढे जर निवडून आले तर कामे करतील की नाही?
त्याच्यामुळं नाही, आता त्यांचा आमचा विषयच नाही थोडक्यात, आम्ही ठाकरे गटाचे माणसं, त्याच्यामुळं कामाचा विषय म्हणजे ते बिझनेस माइंड माणूस आहे, ते कामाचं काय एवढं त्यांचं हे नाही, बिझनेसमॅन.
पुढचा प्रश्न असा आहे की अमोल कोल्हे खासदार म्हणून मतदारसंघात कामाला आणि संपर्कात कमी पडले असा विरोधकांचा जो आहे की त्यांच्याविषयी एक असं मत आहे विरोधकांचं, तर त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
आता ज्यावेळी त्यांची टर्म चालू आहे 2019ला, त्याच्यानंतर कोरोना 1.5-2 वर्ष त्या ठिकाणी हिंदुस्थानभर थैमान घालत होता, त्याच्यामुळे 2 वर्ष प्रत्येकच कोल्हे साहेबच नाही, प्रत्येक खासदार त्या ठिकाणी त्यांचे फंडही नव्हते, त्याच्यामुळे संपर्क आणि घरातल्या लोकांना त्या ठिकाणी संपर्क करता येत नव्हता, तर हे इकडनं मतदारांपर्यंत कसे पोहोचणार, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांचा संपर्क कमी पडला, पण कामच ते कमी नाही पडले. कोरोना काळामध्ये अनेक लोकांना त्यांनी बेड मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेले असतील. ते स्वतः एक डॉक्टर आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी लोकांनी काय काळजी घ्यायची हे अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी लोकांना त्यावेळी सांगितलं. कोरोना काळात त्यांना जरी फंड शासनाचा मिळाला नसेल तरी त्यांनी लोकांना वाचवण्यासाठी प्रयत्न प्रचंड केलेले आहेत, त्यामुळे संपर्क त्यांचा त्यावेळी पण चांगल्या प्रकारे होता.
सर, शिरूर लोकसभाच्या याच्यामध्ये जर असा प्रश्न मांडायचा झाला तर जाणकारांची अशी माहिती आहे की जातीपातीबद्दल जे राजकारण चाललेलं आहे तर त्याविषयी तुमचं काय मत आहे?
नाही, असं काही नाही. जातीपातीचं राजकारण पूर्वी व्हायचं, पण आता लोक सुज्ञ झालेले आहेत. लोकांना चांगलं कळतं. कुठल्याही जातीचा माणूस असेल तर त्या ठिकाणी तो चांगलं काम करत असेल तर लोक चांगलं काम करणाऱ्या माणसाला निवडतील. जातीपातीचं राजकारण अजेंडा हा भाजपचा आहे, त्याच्यामुळं इकडं कुठल्याही प्रकारचं जातीपातीचं राजकारण होणार नाही. लोक आता त्या अँगलनी ही निवडणूक पाहत नाही. लोकांना महागाईचं त्या ठिकाणी प्रचंड त्रास आहे. देशातली जे काय BJP सरकार आहे त्यांनी जी काही छळवणुकीची भूमिका आता घेतलेली आहे, म्हणजे प्रादेशिक पक्ष संपवणे असेल किंवा आपल्या विरोधात असणाऱ्या नेत्याला जेलमध्ये टाकणं असेल किंवा एकमेकाचे पक्ष फोडून डायरेक्ट हायजॅक करून दुसऱ्यालाच त्या पक्षाचा प्रमुख करणं असेल, ह्याची चीड लोकांच्या मनात आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीला लोक जातीपातीच्या निवडणुकीतून बघणार नाही. त्या ठिकाणी BJPला नमो हरम करण्यासाठी इथं 100% लोक माणूस म्हणून मतदान करणार.
अच्छा, तर सर शिरूरमध्ये शिवसेना ठाकरे गटाचा उमेदवार नाही, मग आढळरावांना याचा काय फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
फायदा अजिबात होणार नाही. आमच्या उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे महाविकास आघाडीच्या एकत्रितेची मूठ त्यांनी बांधलेली आहे, मूठ. त्याच्यामुळं उद्धव साहेबांच्या आदेशानुसार आमचे उमेदवार अमोल कोल्हेच आहेत. महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणजे आमचाच उमेदवार, त्याच्यामुळं असा काही आढळरावांना त्याचा फायदा होणार नाही, उलट त्या ठिकाणी तोटाच होईल.
या प्रचारादरम्यान मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आढळरावांना मतदान करा, तर याविषयी काय वाटतं तुम्हाला? हा प्रचार कसा चाललाय?
उलट मोदींच्या नावाने ते जे मत मागतात तर 100% त्यांचा त्या ठिकाणी दारुण पराभव होणार आहे. कारण लोकांना मोदींच्या विषयी आता प्रचंड चिड आहे. महागाईच्या जो मगाशी तुम्हाला सांगितलं महागाईचा मुद्दा असू द्या किंवा एक हुकुमशहाच्या पद्धतीने देश चाललेला आहे आणि विरोधी पक्षांना पर नेस्तनाबूत करण्यासाठी हा जो रडीचा डाव खेळला जातो, त्याच्यामुळे लोकांच्या मनात त्यांच्याविषयी प्रचंड चिड आहे. उद्योगपतींना त्यांचे त्या ठिकाणी असणारं समर्थन किंवा खाजगीकरण ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम त्यांना या निवडणुकीत मोदींना भोगावा लागणार आहे आणि तोच परिणाम त्यांच्या प्रत्येक उमेदवारांना भोगावा लागणार आहे, म्हणून त्याचा इनडायरेक्टली फरक आढळरावांच्यावरती होणार आहे.
अच्छा, प्रत्येक प्रचारादरम्यान आपण बघतो की पैशाची बरीच उधळमापण होतं, तर निवडणुकीत पैशाच्या दोन्ही बाजूंना वरेमापन वापर होईल असं सांगितलं, म्हणजे बरेचदा सांगितलं जाते, तर या कारणाने मतदारांवर काही फरक पडेल का असं?
नाही, आता पैसे मी तर म्हणतो मतदारांनी ह्या उद्योगपतींच्याकडनं किंवा ह्या भाजपकडे जो एवढा पैसा आहे त्यांनी आपलीच लूट केलेली आहे. म्हणून आता जनतेला माझं सांगणे की तुम्ही आता भाजपची लूट करा आणि मिळेल तो पैसा पदरात पाडून घ्या आणि आपल्या महाविकास आघाडीला मतदान करा.
अच्छा, महाविकास आणि महायुतीमध्ये प्रचारादरम्यान बरोबर एक जो प्रचार व्हायला पाहिजे तो त्यांच्याकडून होत नाहीये असं बरंच चित्र बघायला मिळतं, तर याबद्दल काय मत आहे?
महाविकास आघाडीत एकदम समतोल आहे. आमचे सगळे कार्यकर्ते ठाकरे गटाचे असू द्या, काँग्रेसचे असू द्या, अगर शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाचे असू द्या, सगळे एक दिलाने एक विचाराने त्या ठिकाणी प्रचार करतात आणि त्याचा परिणाम तुम्हाला 4 जूनला 100% पाहायला मिळेल.
अच्छा.
अमोलदादा कोल्हे प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी विजय होणार.
आणि आढळरावांबाबतीत काय आहे त्यांचं, म्हणजे मोदींचा यावेळेस काही करिश्मा त्यांच्याकडे वळणार का सर?
नाही नाही, मोदींचा करिश्मा आता संपला. इथं करिश्मा चालणार उद्धव ठाकरेंचा, इथं करिश्मा चालणार त्या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेबांचा, आणि इथं करिश्मा चालणार हा जनतेचा करिश्मा चालणार. त्यामुळं मोदींचा करिश्मा संपला आता.
हे सगळं झालं प्रचारादरम्यान आणि इलेक्शन दरम्यान. सर, माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला असं आहे की आता तुम्ही जर कोल्हेंबद्दल आणि आढळरावांबद्दल बरंच काही सांगितलं, तर प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल की राजकारणाबाबत आणि या इलेक्शनबाबत काय तुमचे विचार?
मी जनतेला एकच सांगू इच्छितो की त्या ठिकाणी हुकुमशाहीच्या दिशेने जर तो देश घेऊन चालले असतील आणि उद्योगपती धार्जिणी सरकार चालत असेल, ज्यावेळी भांडवलशाहीच्या हातात सरकार जातं त्यावेळी देशाचं वाटोळं झालेलं असतं. प्रचंड प्रमाणात खाजगीकरण झालेलं आहे आणि आता 400 पारचा नारा दिलाय त्यांनी, तो कशासाठी? तर बहुमत असेल तर त्यांना कुठलेही कायदे बदलता येतील. त्या ठिकाणी संविधान बदलाची एक चर्चा प्रचंड लोकांच्यात चर्चिली जाते, असाही कदाचित त्यांना डावा शकतो. म्हणून ही निवडणूक त्या ठिकाणी सुज्ञपणे मतदान करून लोकांनी दाखवून दिलं पाहिजे मोदींना की आम्ही हुकुमशाही नाही, आम्ही लोकशाहीला मानणारी आमची हिंदुस्थानची जनता आहे आणि आम्ही खऱ्याला खरं खोट्याला खोट्या म्हणून त्या ठिकाणी चालणारे लोक आहोत. आणि भाजपला नेस्तनाबूत केलं तरच त्या ठिकाणी भारताची लोकशाही वाचली जाईल. हे त्यामुळे तुम्ही सुज्ञपणे मतदान करून महाविकास आघाडीला विजयी करा.
धन्यवाद सर, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. तुम्हा सगळ्यांना आजचा कार्यक्रम कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ही मुलाखत होती आजची आपल्यासोबत जे जुळलेले होते शिरूर हवेलीचे विधानसभा संघटक ठाकरे गटाचे स्वप्निल कुंजीर सर. आजची मुलाखत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि बघत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.